आमच्या गच्चीवरची फुलांची रोपे दाखवते. हे बघ, हे आहेत, हा आहे तो झेंडू आहे. हा हे जे आहे ते गुलाब आहे. हे देशी गुलाब आहे. वास खूप चांगला असतो या गुलाबाचा. हे वाला. हे जे आहे हे जास्वंद आहे. हे बघा, हे जे पाणी ओतले मी, हे तांदळाचं पाणी ओतले, म्हणजे आपण जे तांदूळ धुतो का नाही त्याचं पाणी. हे आहे ते लिलीचं आहे आणि ही आहे ते जास्वंद आहे. याचं फूल खूप मोठं होतं फुलल्यानंतर. हे बघा, हे बघा, हे ते फूल आहे. आम्ही सुकल्यावर आताच टाकतो फुले, म्हणजे याचंच खत याला होते. खूप मोठं फुल होतं, तुम्ही बघितलंच असेल. मी Swami समर्थांना घालते कधी तर. आणि हे फक्त काय झालं याला, हे असं झालं मावा पडल्यासारखं, कीड लागल्या, कीड. हे बघा, हे बघा, हे असं कीड लागले याचा. कोणाला काय माहीत असेल तर सांगा काय करावं लागेल ते.